नमस्कार, मी हाणमंतराव तुकाराम पाटील झरे, राजूरा बुद्रुक, राजूरा ग्रामपंचायतचे उपसरपंच.
आपण राजूरा ग्रामपंचायतचे उपसरपंच किती वर्षापासून आहात?
मी आता 4-4.5 वर्ष झालं साहेब.
पाटील, तुम्ही उपसरपंच झाल्यापासून गावात कोणकोणते विकास कामे केले आहेत?
काम भरपूर झालेले आहे साहेब. जलजीवन मिशनचं काम आमचं जवळपास 70% झालेलं आहे. पुन्हा जिल्हा परिषद शाळेचे एक 8 रूमाचं बांधकाम संपूर्ण झालेलं आहे, एक 5-10% शिल्लक आहे. पुन्हा जनावरांचा व्हेटरनरी दवाखाना पण आमचं काम चालू आहे. पुन्हा गावात नालीचे कामं झालेत, रस्त्याचे कामं झाले. जवळपास आम्ही राजुऱ्यामध्ये 450 ते 500 लोकांना आम्ही घरकुलं दिलो त्या 4 वर्षाच्या काळामध्ये.
जलजीवन अंतर्गत काय करण्यात आलं?
जलजीवनमध्ये आता फक्त टाकीचं काम राहिलेलं आहे साहेब, बाकी संपूर्ण काम झालेलं आहे.
रस्ते, नाल्या?
हो, रस्ते नाल्या चांगल्या पद्धतीने झालेत. आणखीन काही राहिलेत काम करायचे. आता हे जवळपास एक वर्ष झालं, आता बजेट नसल्यामुळे काही कामं मंजूर असून सुद्धा थांबिल्या करायचे.
दलित वस्ती.
दलित वस्तीचे कामं झाले साहेब, नालीचे कामं झाले, रस्त्याचे कामं झाले.
गावात शाळा आहे?
शाळा आहे साहेब.
जिल्हा परिषद शाळा.
हो.
शाळेसाठी आपण काय केलं?
शाळेसाठी भरपूर काही आम्ही साहित्य दिलात शाळेला. शाळेची 8 रूमा इमारत मंजूर करून आणलात, बांधकाम झालेले आहे आमच्याच काळामध्ये.
अंगणवाडीसाठी काय केलं?
अंगणवाडीची सुद्धा इमारत आम्ही नवीन बांधून दिलात. ते आम्ही अंगणवाडीसाठी बरंचसं काय आतापर्यंत कोणी दिलं नाही एवढं साहित्य आम्ही अंगणवाडीला पुरवठा केलो साहेब ग्रामपंचायत मार्फत.
गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे?
आहे साहेब.
तर प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत गावातील व परिसरातील नागरिक उपचार घेत असतात.
हो सर.
तर त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने काही सोयी सुविधा देण्यात आली का?
हो, तिथे आम्ही भरपूर साहित्य दिलो दवाखान्यासाठी. पुन्हा पाणी फिल्टर, शुद्ध पाण्याची व्यवस्था नव्हती, शुद्ध पाण्यासाठी फिल्टर बसवलो. पुन्हा बरेच काही 2-3 शेड मारून दिलो. दवाखान्यामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलो डॉक्टरला.
गावात पिण्याच्या पाण्याची कशी सोय केलेली आहे?
आता पिण्याच्या पाण्याचं कसं आहे साहेब, जवळपास 25-30 वर्षापासून पाणी आमच्या गावामध्ये राजुऱ्याला खरेदी आहे. म्हणजे जवळपास जवळचे गावाजवळ लगतचे शेतकरी बोर मारून गावामध्ये पाणी पुरवठा करतात.
शुद्ध पाणी दिले जाते का?
नाही साहेब, नाही आता.
म्हणजे बोरचं पाणी?
हो, बोरचं पाणी साहेब.
ग्रामपंचायतीच्या अंतर्गत अजून काय काय करायचं तुम्ही ठरवलं?
आता कामं तर भरपूर झालेत आमच्या काळामध्ये. मी तर सांगतो की 40 वर्षामध्ये कामं झाले नाहीत, पण आमच्या 4.5 वर्षामध्ये भरपूर राजुऱ्यामध्ये कामं झाले.
नेमकं कोणते कामं झाले?
बरेचसे कामं झालेत. आता ग्रामपंचायती इमारतीचं बांधकाम चालू करायचं आहे. नवीन ग्रामपंचायत इमारत मंजूर झाली.
हो, शाळेचं झालं, जनावरांच्या दवाखान्याचं झालं, बरेच काम झाले साहेब. खूप खूप कामं झाले.
या व्यतिरिक्त अजून काय करायचं ठरवलेले आहात तुम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने?
आता गावात जे काही राहिलेले शिल्लक रस्ते आहेत, सीसी रस्ते, फेवर ब्लॉकचे काही थोडे बहुत राहिलेले आहे, ते कामं पूर्ण करायचे आहेत. आणि गावात लोकांना शेतकऱ्यासाठी पांधन रस्त्याचे कामं मंजूर आहेत एक 4 किलोमीटर, पण बजेट नसल्या कारणामुळे शासनानं त्याला थोडं रोखल्यामुळं आम्ही कामं थोडं थोडं बंद केलं, नाही तर यावर्षी होऊन गेले असते पांधन रस्त्याचे कामं सुद्धा.
लक्षात आहे. तर या पलीकडे जाऊन तुम्ही अजून कोणकोणते विकास कामे केले, सामाजिक कामे केलेले आहेत?
हो सर, जवळपास 2-3 महिन्यापूर्वी मी राजुऱ्याला एक 40 लोकांचं निराधार 60 वर्षाचं लोकांचं करून दिलो साहेब फ्रीमध्ये. जे बी काही खर्च आला असेल ते मी खिशातलं टाकलो, पण त्या लोकांना एक रुपया सुद्धा मी मागितलो नाही, घेतलो नाही, त्याला सांगितलं सुद्धा नाही. मंजूर केलं, त्या लोकांचे पैसे पडतील एक 4-8 दिवसामध्ये.
म्हणजे 40 लोकांचे तुम्ही 60 वर्षांनी निराधार कामं केलेले आहात.
हो.
गावात काय अपंग विद्यार्थी आहेत?
हो, त्याचं पण करून दिलं साहेब. ग्रामपंचायत मार्फत मी अपंगाला आम्ही जे काही 15 वित्त आयोगातून जे काही निधी येते अपंगासाठी 20%, 30%, ते निधी सुद्धा आम्ही अपंगाला बोलून घेऊन त्याचे पर्सेंटेज काढून जे जास्त पर्सेंटेज आहे त्याला पहिलं प्राधान्य, अशा पद्धतीने आम्ही वर्षाच्या वर्षाला पैसे अपंगाला सुद्धा वाटप करतात.
दरवर्षी
दरवर्षी वाटप करतात साहेब. पुन्हा त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा कोणी गोरगरीब जर आला एखादी, समजा कोणाचं लग्न कार्य असेल, काय असेल, तर मी 5-10 हजार फ्रीमध्ये देऊन टाकतो साहेब.
समाजकार्य.
हा, समाजकार्य म्हणून.
गोरगरिबाच्या.
गोरगरिबाला देतो साहेब. जवळपास मौतीला मी गावा राजुऱ्यामध्ये आतापर्यंत 3 लाख रुपये दिला असो साहेब मौतीला. हा.
या पलीकडे अजून काय?
काही नाही साहेब, आता असं चांगला आहे साहेब.
मौतीसारख्या कामाला आणि लग्नासारख्या कामाला तुम्ही सहकार्य सर्व हाताने करतात.
हो, करतो साहेब.
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही समाजकार्य करतात असं आम्हाला दिसून आलेलं आहे.
हो, करतो साहेब.
warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.